शंकरराव पाटील निमगाव बाबा. मुलगा मुलगी त्यांच्या वंशाला.
रामा रामा भले रामा
पवाडा कुठला आहे?
कुठला आहे?
तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
हा. नगर.
संगमनेर तालुक्यामध्ये जाई निमगाव म्हणून गाव आहे.
हा. गाव आहे.
तिथले राहणारे शंकरराव पाटील, त्यांना एक मुलगी एक मुलगा.
पाटील. हा.
मुलं लहान लहान असताना पाटलाची पत्नी स्वर्गद्वारी गेली.
असताना. गेली.
मुलांचा सांभाळ पाटलाने केला.
केला.
हातातला गिरास मुखात दिला.
दिला.
वाढवलं वरदिवलं, जगाचा बाजार दाखवला.
दाखविला.
18 वर्षाची मुलगी नामे सुशेला.
सुशीला.
15 वर्षाचा मुलगा नामे रामसिंग.
हा.
बहीण भाऊ बापाला काय म्हणतात?
काय म्हणतात?
की बाबा, ज्या दिवसापासून आमची आई वारली, त्या दिवसापासून मामा आपल्या घरी येत नाही.
हा. वारली, येत नाही.
आम्ही मामाच्या गावाला जात नाही.
जात नाही.
आपल्या हिंदू धर्मामध्ये बहीण भावाचा सण नामे दीपावली.
दीपावली.
दीपावली सणाला आम्हाला मामाच्या गावाला जायचं.
जायचं आहे.
वडिलांची परवानगी घेतली.
हा.
मग त्या बाईनं काय केलं?
काय केलं?
बाईनं सोळा सिंगार केला व
आई कबीराबाई.
रामसिंग भाऊ घेतला संगतीला.
आई कबीराबाई.
चालून गेली निमगाव फाट्याला.
आई कबीराबाई.
सुशेला हात देते गाडीला.
आई कबीराबाई.
गाड्या थांबत नाही फाट्याला.
आई कबीराबाई.
पिपळाची गर्दी म्हणावे तिला.
आई कबीराबाई.
2 वाजाचा टाईम झाला.
आई कबीराबाई.
सुशेला बोलते बघा बाबा.
आई कबीराबाई.
8 वाजेपासून.